सरकार झोपू नका. मराठ्यांच्या लेकराला आता आरक्षण मिळवून द्यायचं, त्याशिवाय मागं हटायचं नाही. सरकारनं शानपणाची भूमिका घ्या.
महाराष्ट्रात सध्या एकच मुद्दा गाजतोय, मराठ्यांना आरक्षण मिळणार की नाही. सध्या मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये आराम करतायत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या सुरू आहेत की मुंबईमध्ये इतकी लाख लोक जमणार, इतके हजार ट्रॅक्टर जाणार, त्यांची खाण्यापिण्याची अशी व्यवस्था असणार, ते इथे जाणार, इथून इतक्या वाजता निघणार, तिथून ते होणार, या टीम अशा करणार, त्या टीम तशा करणार. पण या सगळ्यांच्या नंतर एक प्रश्न अनुत्तरित राहतो, आरक्षणाचं पुढे काय होणार? आरक्षणाचा पोपट मेलाय? आता ही पोपट मरण्याची स्टोरी नेमकी काय आहे काहींना माहीत असेलच आणि काहींना नसेल माहीत, पण ती स्टोरी तुम्हाला सांगणं महत्त्वाचं नाही. ते सांगण्याचं तुम्हाला कारण असं की ज्या गोष्टीसाठी इतकं सगळं चाललंय ती गोष्ट साध्य होणार आहे का? ती गोष्ट साध्य होण्याच्या टप्प्यात तरी आली आहे का? कारण घडलेला घटनाक्रम आणि आजवर जे काय चाललंय ते बघता अनेक प्रश्न उपस्थित राहतात. अर्थात कुणाच्या प्रामाणिकपणावरती अजिबात प्रश्न उपस्थित करण्याचं कारण नाही, पण मागचा घटनाक्रम सांगणं महत्त्वाचं आहे. घटनाक्रम असा आहे की सप्टेंबरच्या सुरुवातीला मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या आग्रही मागणीसाठी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले. ते उपोषणाला बसलेले हे सगळ्यांना माहीत होतं, पण त्या दिवशी मात्र हाहाकार उडाला ज्या दिवशी पोलीस प्रशासनाने तिथे बसलेल्या उपोषणकर्त्यांवरती लाठी हल्ला चढवला. लाठी हल्ल्यानंतर आरोप प्रत्यारोप सगळ्या गोष्टी घडल्या, पण त्या दिवसानंतर महाराष्ट्रात काय घडणार हे जणू सरकारला कळतच नव्हतं. सरकार खडबडून जागं झालं होतं, प्रशासन यंत्रणा कामाला लागली होती आणि मनोज जरांगे पाटलांच्या मनधरणीसाठी महाराष्ट्रातून सगळे कद्दावर नेते जाऊन पोचले होते अंतरवाली सराटीत. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांची समजूत काढण्यात आली आणि आरक्षणाच्या आग्रही मागणीसाठी सरकारने मनोज जरांगे पाटलांकडून वेळ मागितला 40 दिवसांचा. मनोज जरांगे पाटलांनी तो मोठ्या मनाने 40 दिवसांचा वेळ त्यांना दिला. त्यानंतर 40 दिवस जेव्हा संपतात त्यानंतर सरकारच्या वतीने एक निवृत्त न्यायमूर्ती त्यांची समजूत घालण्यासाठी पुन्हा पाठवण्यात आले आणि पुन्हा त्यांच्याकडून अजून काही दिवसांचा वेळ मागून घेण्यात आला. तो अजून काही दिवसांचा वेळ 24 तारखेला गेल्या संपला आहे आणि गेल्या 24 तारखेला तो जेव्हा वेळ संपला आहे तेव्हा पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी बीडमधून सांगितलंय की आता अजून काही दिवसानंतर आपण मुंबईत एक आंदोलन करणार आहोत. हा सगळा घटनाक्रम पाहता याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं करणं हे जरी माझं काम नसलं तरीसुद्धा चिकित्सकपणे घडणाऱ्या गोष्टीकडे आपल्याला बघता आलं पाहिजे की नाही.
आरक्षणाचा विषय घेऊन आपण सगळ्या गोष्टी पुढे नेतोय, गोष्ट खरी आहे, पण या सगळ्या चर्चेमध्ये आरक्षण कुठे मिळतंय? चर्चा लांबवता लांबवता आपण आरक्षणाचा पोपट तर मारला नाही ना? हा प्रश्न विचारायला वाव आहे. कारण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, जज साहब इंसाफ नहीं मिलता, हा सिनेमॅटिक सीन तुम्हाला आठवत असेलच. हा सिनेमॅटिक सीन आठवण्याचं कारण असं की एखादी गोष्ट जर जोरदारपणे अंगावरती आली असेल तर तिला हळूच डायल्यूट कसं करायचं आणि हळूच त्या गोष्टींमधला जीव कसा काढून घ्यायचा यामध्ये राजकीय लोक अगदी मातब्बर असतात, हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. अनेक गोष्टी लक्षात घ्या की 54 मोर्चे जेव्हा लाखा लाखांचे निघाले होते त्यांच्या मागण्यांचं आज काय स्थिती आहे आणि त्याही वेळेला मराठा आरक्षणाची मागणी होती तिची आज काय स्थिती आहे, ही गोष्ट आपण जर तपासून बघितली तर हळूहळू हळूहळू भाकरी निवून खाणं कशाला म्हणतात ते आपल्या लक्षात येईल. आरक्षणाचा पोपट मेला हे स्टेटमेंट करण्याचं कारण यासाठी की आपण आता मुंबईत जाणार आहोत आणि त्या मुंबईत जाण्याच्या बातम्यांचे मोठमोठे मथळे येत आहेत, मोठमोठ्या ब्रेकिंग येत आहेत, इतकी लाख लोक जाणार, इतके ट्रॅक्टर जाणार, इतके हजार लोक येणार. म्हणजे नेमकं आपल्याला समाज म्हणून काय करायचं आहे हा प्रश्न खरंच पडला पाहिजे आणि हा प्रश्न दुसऱ्या तिसऱ्या कोणत्या समाजाच्या माणसाने पाडून उपयोग नाही. आणि अर्थात मी हे का पाडतोय तर माझीही जात शोधण्याचा खूप लोक प्रयत्न करतील, पण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये स्वतः स्वतःच्या जातीची केलेली चिकित्सा हे चांगलं लक्षण मानलं जातं. हा एक छोटासा मानसिक आधार घेऊन तुमच्यासमोर हा मुद्दा ठेवतोय. मनोज जरांगे पाटलांनी वेळ दिलाय आणि त्यांच्या प्रामाणिकपणावरती अजिबात शंका नाहीये, पण तरीही सरकार वेळ काढूपणाची भूमिका घेत आहे का हा मुद्दासुद्धा आपण चिकित्सेला घेणं आवश्यक आहे. चिकित्सेला घेणं आवश्यक काय आहे हे पण तुम्ही जरा लक्षात घ्या. अहो, मराठा समाजाला जर सरकारला आरक्षण द्यायचं आहे तर आपण टेक्निकली काय काय करत आहोत हे सरकारने जनतेसमोर येऊन सांगायला नको. ते आजवर कोणी नीटसं सांगत नाहीये. उलट सरकारमधले असलेले मंत्री जाहीरपणे मेळावे घेत आहेत, मग त्यामध्ये वडेट्टीवार साहेब असतील, मग त्यात छगन भुजबळ असतील, आणि एवढंच कशाला, काल परवा अजितदादांसोबत दिसलेले TP Munde हे सुद्धा जेव्हा जनतेसमोर अशा आविर्भावामध्ये वावरतात की आता हे सगळं व्हायलाच नको आणि आम्ही याच्या सगळ्यांच्या विरोधात आहोत, याचा नेमका काय अर्थ आहे? म्हणजे प्रस्थापित सगळ्याच पक्षांना मराठ्यांची गरज नाही असाच याचा अर्थ निघू शकतो. पण मराठा समाजाला हे का लक्षात येत नसेल की मराठ्यांची बाजू घ्यायला एकही प्रस्थापित पक्ष जाहीरपणे तयार नाही, आणि मग आपली गरजच नसेल तर आपण दरवेळेला हा पक्ष माझा, तो नेता माझा, हा आपल्या पक्षाचा, हा आपल्या मनाचा, हा आपल्या मातीचा, हे तरी आपण का सांगत असू? आपल्याला का नाही आठवत कोरडवाहू शेती पिकवून जेव्हा एखादा शेतकरी त्याच्या मुलाच्या शिक्षणाची स्वप्न बघतो तेव्हा त्याच्या डोळ्यातली स्वप्न जागीच खुडली जातात, त्यावेळेला आपण झोपलेलो असतो. आपल्याला कळत नाही ही सगळी राजकीय लोकं आपल्या रक्ताचं पाणी समजून त्यांच्या जमिनीवरती शिरकवतात आणि त्यांची पिकं उभी करून घेतात. असं म्हणतात की येत्या काही दिवसात निवडणुका आहेत, मग निवडणुकांची आचारसंहिता जर सुरू झाली तर मराठ्यांना आरक्षण मिळण्याचा पोपट जो आहे तो पुन्हा एकदा खुंटीलाच टांगून राहणार का?
पुन्हा नव्या निवडणुकीला मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन राजकीय नेते आपापल्या पोळ्या शेकणार का? यासह अनेक प्रश्न सध्या घोंगावत आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर मात्र द्यायला कोणीही नेता तयार नाही, सरकारच्या वतीने कोणीही समोर येऊन भूमिका मांडायला तयार नाही. म्हणून या गोष्टीचं उद्बोधन होणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. राजकीय व्यवस्थेला इथल्या सामान्य माणसांच्या आयुष्याशी फारसं काही देणं घेणं नसतं. आपापल्या पद्धतीने आपापल्या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे आणि आपला यातून फायदा झाला पाहिजे, यासाठी इथली राजकीय व्यवस्था ही स्वतःच्या कामाला लागलेली असतेच. पण यातून प्रश्न एकच, हे सगळं भोगणारे आणि ह्या सगळ्या गोष्टी सहन करणारे लोक कधी शहाणे होणार आणि आरक्षणाचा पोपट वाचणार का? धन्यवाद.